कोल्हापुरातील संत गोरा कुंभार वसाहतीत गेल्या एक महिन्यापासून पिण्याचं पाणीच नाही. पाण्यासाठी भागातील महिला नागरिकांचा रस्ता रोको. कोल्हापुरातील श्री संत गोरा कुंभार वसाहत प्रभाग क्रमांक 20 वॉर्ड ई मध्ये गेल्या एक महिन्यापासून भागात पिण्याचं पाणी चालू नाही. भागातील नागरिकांची पाण्यासाठी हाल होत असून पाण्यासाठी तारांबळ उडाली आहे. पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. काही नागरिकांना अक्षरशः एक थेंबही पाणी मिळत नाही. याबाबत कोल्हापूर मनपाच्या आयुक्तांना लेखी कळवण्यात आलं होतं. कोल्हापूर महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून पाणी येत नसल्याची शहानिशा केली. मात्र नागरिकांच्या पिण्याच्या पाण्या प्रश्नाकडे पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी दखल घेतली नसल्यानं आज रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं. या पाणी प्रश्नाबाबत कोल्हापूर महानगरपालिका आयुक्तांना लेखी पत्र देऊन देखील कोल्हापूर महानगरपालिकेचे पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी दखल घेतली नसल्यानं कोल्हापूरच्या प्रवेशद्वारावर जुना जकात नाका या ठिकाणी श्री संत गोरा कुंभार वसाहत प्रभाग क्रमांक 20 मधील संतप्त महिला नागरिकांनी सकाळी 10:30 वाजता रास्ता रोको आंदोलन केलं. रास्ता रोको आंदोलनामुळे कोल्हापुरातून बाहेर जाणाऱ्या, बाहेरून कोल्हापुरात येणारी वाहनं 2 तास ठप्प झाली. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सदर आंदोलन दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करून पाण्यासाठी आंदोलन करा, पण रस्ता अडवू नका, तसेच जोपर्यंत तुमचा विषय संपत नाही तोपर्यंत मी सुद्धा इथून जात नाही असं अधिकाऱ्यांनी सांगून वाहतुकीसाठी मार्ग मोकळा करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.
कोण अधिकारी कोण येत नाही बापट कॅम्पला. आणि पाण्याची धार एकदम बारकी, ते पण अर्धा तास असतंय, पाणी चढत नाही, काय नाही. चार घरातच पाणी मिळतंय, बाकीच्या घरांना पाणी नाही. बापट कॅम्पात कुठेच पाणी नाही. पाणी आल्याशिवाय आम्ही रस्ता रोको सोडणारच नाही.
आम्हाला पाणी
सगळं फिरायला पाण्याला नाही. वरला अधिकारी कोण आहे ते जावायचं बायकांच्या पुढं? हा? बारकी मारायला लागले पाण्यासाठी चळ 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 करून. आम्हाला तुमचं काय करू नका, नुसतं पाणी सोडायचं आणि वरला अधिकारी इथं बोलवायचा बायकांच्या पुढ्यात.
श्री संत गोरा कुंभार वसाहत बापट कॅम्प येथे गेले 2 ते 3 महिने पाण्याचे कमी दाबाने पाणी येते, पण आता या मागच्या एक महिन्यामध्ये काही ठिकाणी पाण्याचा एक थेंब सुद्धा आलेला नाही. या नागरिकांचे पूर्ण नाहक त्रास होत आहेत. जास्त करून महिलांना खूप त्रास झालेला आहे. लहान मुले सुद्धा आज अक्षरशः डबऱ्यात लहान खाली पाणी घेऊन मगाने पाणी भरत आहे. हे आम्ही आयुक्त साहेब, माननीय आयुक्त महानगरपालिका येथे आम्ही त्यांना अर्ज देऊन तक्रार दिली होती, तरी सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन पाहणी केली, तरी सुद्धा त्यावर आमचा तोडगा निघालेला नाही. आम्ही शेवटचा पर्याय हे नाही इलाज असतो, आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी लवकरात लवकर आमचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा. गेले 50, आता 50 वर्ष होऊन गेले महानगरपालिका स्थापन होऊन, पण प्राथमिक प्रश्न जो लोकांचा, नागरिकांचा आहे पाण्याचा, तो अजूनही सुटलेला नाही. मग लोकप्रतिनिधी हे काय करतायत हा मोठा प्रश्न हा आम्हाला समाजापुढे, नागरिकांपुढे निर्माण झालेला आहे. हा.
तातडीने प्रश्न सोडवावा आणि मगच पुढे आम्ही हे आंदोलन मागे घेणार.